झुरका झुरका ग पाण्याचा झुरका. एरंडाच्या किल्यावरी ग तोपचा जनका जनका ग तोपचा जनका. मांडगवाच्या दारी ग हळदी कोखाचा गोंधळ ग, नवरी खेळती तांदूळ ग पाण्याचा झुरका झुरका ग पाण्याचा झुरका. एरंडाच्या किल्ल्यावरी ग तोपचा जनकाय जनका ग तोपचा जनकाय. मांडवाच्या दारी ग घागर लवंडली तुपाची ग, धने नवरीच्या बापाची ग पाण्याचा झुरकाय झुरका ग पाण्याचा झुरकाय. एरंडाच्या किल्ल्यावरी ग तोपचा जनकाय जनका ग तोपचा जनकाय.